Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
सोमवारी दिनांक 31 मार्च 2025 रोजी सायंकाळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या व नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या माननीय डॉक्टर मेधा पाटकर यांनी कुरुंदवाड येथे साधना मंडळाच्या सभागृहात पर्यावरण आणि महापूर या विषयावरील चर्चासत्रात प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधला व मार्गदर्शन केलं. यावेळी मंचावर प्रसाद कुलकर्णी, ललित बाबर, सदाशिव सुभेदार व निशिकांत परचंडराव उपस्थित होते. बाबासाहेब नदाफ यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. NAPM व राष्ट्र सेवा दलाच्या वतीनं आणि समाजवादी प्रबोधिनी साधना मंडळ, साने गुरुजी शिक्षण संस्था, शिरोळ तालुका पुरोगामी मंच आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या सहकार्याने हे चर्चासत्र आयोजित केले होते. या चर्चासत्रात प्रसाद कुलकर्णी, ललित बाबर, रावसाहेब आलासे, वैभव उगळे, विश्वास बालीघाटे, जयपाल बलवान, गणपत कोळी सुतार तसेच पत्रकार बंधूंसह अनेकांनी आपली भूमिका मांडली. चर्चासत्राचा समारोप माननीय डॉक्टर मेधा पाटकर यांच्या सविस्तर मार्गदर्शनाने झाला. यावेळी KS Danwade, Bhupal Divate, Dadasaheb Patil, Mahavir Kope, Mahavir Pomaje, Sanjay Pomaje, Amol Kadam यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.